नमस्कार, मी Gauree. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे राजगिऱ्याची उपवासाची चिक्की. चला तर मग सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे मी चुलीचे पूजन केले आणि आता चूल पेटवून घेत आहे. चूल पेटवून घेतली, त्यावर जाड बुडाची कढई ठेवली. आता चिक्कीसाठी लागणाऱ्या लाह्या करून घेऊयात. कढई चांगली गरम करायची, त्यामध्ये मी एक चमचा राजगिरा घातला आणि रवीला एक सुती कापड बांधले आणि असे त्याला गोल गोल फिरवून घेतले. गोल गोल फिरवल्याने राजगिरा करपत नाही आणि उष्णतेमुळे लाह्या बनायला सुरुवात होते. लगेचच त्याच्यावरती ताट ठेवून घ्यायचे, नाहीतर लाह्या सगळ्या बाहेर उडतात. अशा प्रकारे आपल्या लाह्या बनवून तयार आहेत. चिक्कीसाठी लागणारे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. आता त्याला मी जाडसर वाटून घेते. राजगिरा खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते, म्हणून उपवासाच्या दिवशी राजगिरा खातात. अशा प्रकारे आपले सर्व शेंगदाणे भा वाटून झालेले आहेत, ते आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण राजगिऱ्याच्या लाह्या चाळून घेऊ. जे न फुललेले राजगिरा आहे किंवा कच असते त्याच्यामध्ये किंवा घाण असते ती त्या राजगिऱ्याच्या लाह्यांमध्ये राहणार नाही. अशा प्रकारे आपल्या सर्व लाह्या चाळून झाल्यात. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. कढई चांगली तापलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी गूळ टाकून घेते आणि त्याचा आपण पाक करून घेऊया. गूळ चांगला हलवून घेत आहे आता मी. गूळ सतत ढवळत राहायचं आहे, त्याने काय होतं, गूळ लवकर विरघळायला मदत होते. राजगिऱ्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण असते, तसेच राजगिऱ्यामध्ये फायबरचेही प्रमाण असते, ज्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. राजगिरा खाल्ल्याने पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे जास्त खाणे टाळता येते आणि वजन नियंत्रणात राहते. गूळ आता विरघळला आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये चमच्याने दोन तीन थेंब त्या पाण्यामध्ये गुळाचे टाकून घ्यायचे पाकाचे, आणि नंतर त्याला असं हाताने थंड झाल्यावर हाताने असं दाबून बघायचं. जर ते दाबलं गेलं नाही तर आपला पाक तयार झाला असे समजायचे. पाक अजून मऊच आहे, तोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेऊया. आता पुन्हा आपण पाक तयार झाला का ते पाहूया. चमच्याने पाक पाण्यात टाकून थोडं थंड झाल्यावर पुन्हा त्याला चेक केलं. आता पाकाची गोळी तयार झाली आहे आणि ती ओढल्यावर त्याला तार येत आहे. असे दिसल्यावर आपला पाक तयार झाला असे समजावे.
आपला पाक तयार झालेला आहे. आता बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. लगेचच त्यामध्ये लाह्याही थोड्या थोड्या करून घालून घ्यायच्या आणि हे सर्व मिश्रण आपण हलवून एकजीव करून घ्यायचे. राजगिरा वेगवेगळ्या प्रकारे खाल्ला जातो, जसे की लाडू, चिक्की, थालीपीठ आणि खीर असे पदार्थ करून राजगिरा खाल्ला जातो. लहान मुलांना तर तो अवश्य द्यावा, कारण राजगिऱ्यामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असते आणि लहान मुलांच्या वाढीसाठी कॅल्शियम खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे राजगिऱ्याचे लाडू किंवा राजगिऱ्यासारखे पदार्थ लहान मुलांना नक्की द्यावे. मुलांना चॉकलेट देण्यापेक्षा राजगिऱ्याचे लाडू किंवा चिक्की द्यावी. आता हे सर्व मिश्रण मी एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेतले. आता एका वाटीच्या साहाय्याने मी ते पसरवून घेते. मिश्रण चांगलं पसरून झालं. आता त्याच्या आपण चिक्क्या पाडून घेऊया. अशा प्रकारे आपल्या राजगिऱ्याच्या चिक्क्या तयार झाल्या. थंड झाल्यावर एका ताटामध्ये काढून घेऊया. recipe आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.